आलेलो एक वस्तू, <laughs> घेतल्या दोन वस्तू. <laughs> म्हणजे सोफा घ्यायचाच होता, पण इथे आलो, डिझाईन बघितली, आवडलं, त्याच्यामुळे म्हटलं लागलीच आता घेऊन टाका. त्याच्यामुळे मग मी तुम्हाला दाखवलं. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे आणि पाऊस तर चालूच आहे. आता स्वयंपाकाचं म्हणजे कालचंच मटण शिल्लक आहे, आता फक्त भाकरी आणि भात करायची आहे आणि मग काहीतरी ऑमलेट वगैरे करायचं किंवा मग अंड्याची भुर्जी करायची आणि त्यानंतर मग जेवण करून जायचं आहे शिरवळला. मोठ्या ताईंची जी मशीन आहे, वॉशिंग मशीन, तर ती खराब झालेली आहे, तर त्यांना नवीन घ्यायची आहे, त्या संदर्भात जायचं आहे. तर बघूयात आता थोड्या वेळात, म्हणजे सगळं आवरून घेतो, जेवण वगैरे करून घेतो आणि त्यानंतर मग निघतो शिरवळला. आणि पुन्हा तिथून आल्यानंतर जायचं आहे धोमला, जे परवा लग्न झालं आहे अहोंच्या मामांच्या मुलाच्या मुलाचं. तर लग्नाला आपल्याला जाता नाही आलं कारण पुण्याला लग्न होतं. त्याच लग्नासाठी मावसदीर आलेले आहेत नांदुऱ्याहून. तर आता त्याची आज पूजा आहे, तर त्या पूजेला जायचं आहे धोमला. तर सगळं असं गडबड आणि सगळं कामात काम सगळं आहेच. आणि त्यानंतर परत मावसदीर जाणार आहेत नांदुऱ्याला, तर त्यांना थोडंसं साहित्य घेऊन द्यायचं आहे, तर तेही घ्यायचं आहे वाईमध्ये. आणि जाता जाता प्रथमेशकडेही जायचं आहे, कारण जसा तो गेला तसं मी परत त्याच्याकडे गेलीच नाही आहे, तर त्याचीही भेट घ्यायची आहे. अशी सगळी कामात कामं आज करायची आहेत. तर चला पटपट पहिलं आवरून घेते आणि त्यानंतर मग तयारी करते. मग निघूयात मस्तपैकी पहिलं शिरवळ, मग खानापूर, मग वाई आणि मग धोम. <laughs> चला तर मग. मस्त असा पाऊस पडतोय, एकसारखं चालू आहे. आता ही आपल्या घराची मागची बाजू आहे आणि बेडरूमच्या खिडकीमधला हा व्ह्यू दाखवते तुम्हाला. आणि ते बघू शकता इथे पाठीमागचं म्हणजे जे मागचं प्लॉट आहे ना, तर त्यांचं हे केळीचं झाड आहे पाठीमागे इथे. आणि पाऊस पण पडतो आहे बघा, छान वाटतं एकदम, वातावरण एकदम छान झालेलं आहे. पण पाऊस पडायला लागला की घरातून बाहेर पडायला येत नाही, नाही का, सगळं चिकचिक होतं. तर असा हा पाऊस चालूच आहे. आणि हे मागचं जे प्लॉट दिसतं तुम्हाला, तर ते म्हणजे तिथे अजून कोणाचं घर नाही झालं. ज्यावेळेस तिथे घर होईल त्यावेळेस हे प्लॉट पण छान असं स्वच्छ होऊन जाईल आणि मस्त वाटेल एकदम. आणि तिथे पुढे तुम्ही बघू शकता, इथे एकच मिनिट हे बघा, तर इथे आपलं मंदिर आहे श्री भैरवनाथाचं आणि त्याचा हा पूर्ण ग्राउंड हे पूर्ण दिसतं इथे. इथे या मॅचेस वगैरे चालू असतात, व्हॉलीबॉलच्या शिवाय क्रिकेटच्या, आणि मस्त एकदम भारी आहे.
गावच्या ठिकाणी छान वाटतं असं नाही का, एकदम मोकळं वातावरण. आणि माझीही तयारी झालेली आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये निघणार आहोत, कारण आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, भांडी वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये निघणार आहोत शिरवळला. मोठ्या ताई आणि अण्णा येत आहेत, शिवाय दाद्या म्हणजे माधवा, सॉरी मावसदीर दाद्या, तर ते पण येत आहेत आणि अहो पण आहेत. तर निघतो वॉशिंग मशीन पाहायला शिरवळला. चला तर मग चला, दाद्याची गाडी घेऊन निघालो आहोत शिरवळला. अगं बाई, जा रे इथे.
बटन हे डबल.
चला आम्ही निघालो शिरवळला. आमचे दोन मेंबर पुढे आणि दोन मेंबर मागे. ताईंना आणायचे वॉशिंग मशीन.
संख्याला बी घेतला असता.
पहिली विकली, 250 रुपये आले.
बरोबर आहे का संकेत आहे? संकेत आहे रे का?
त्याला काय तसंच येईल.
एड्या बाबळी बघा, एड्या बाबळी. हे काय एड्या बाबळी. आता लय झालाय.
लय चेंज केलं. आपल्या ह्याचं काय झालं?
म्हणजे काय?
गिरमिदारांना सांगा, गिरमिदारांना ते पळून गेलाय म्हणलं, ते हातावर कोण बसेल का तिथं? हातावर बसला म्हणले.
टिपळ किती छान आहे बघा.
त्यामुळे हातले लोक आले, मग मी आलोय, मी शुक्रवारी येतो काय बी करून.
देवघर हे फ्रीज.
केलं तरी
म्हणजे उद्या येईल. हम्म. हम्म. अरे बापरे, जवळ आहे होय. मी फोन करतो की त्याला जरा आणि तुम्हाला फोन करतो रिटर्न.
भरपूर.
नाही ना, ऐका की मला ते काम लागलं बाबा, म्हणतात आज मी त्याला बाबा नाही सांगितलं.
आणि इकडे आहेत वॉशिंग मशीन.
मी जेवून येतो घरी आता, मी सकाळी जेवतो ना मी 8-8:30लाच.
आता इथून सुरुवात करा बघायला. Washing machine, cooler, sofa.
नाही, सोफा.
येलमध्ये त्या गुड्डीच्या तुम्ही नव्हता, दीदी होती. गुड्डीच्या लग्नात असंच दिलंय, भारी वाटतं.
फोन आला होता.
भारी वाटते ना, म्हणजे आवडलं मला ते असलेलं.
मग तुम्हाला लाकडी बघायचं आहे ना?
होता, पण आज म्हणलं माझी सुट्टी आहे, या 10-10:30ला.
तुम्हाला लाकडी.
नाही, आज सुट्टी होती ना माझी, त्यामुळे मी म्हणलं शुक्रवारी
ओव्हन पण आहे राव. साधी पलीकडे असेल, थांबा बघूयात आपण.
हो हो, ठीक आहे, सांगतो.
ही फ्रंट लोडेड आहे.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. हो हो.
ही अपलोडेड आहे. हा सगळ्याच अपलोड आहेत, इकडे फ्रंट लोड आहेत.
ठीक आहे, हो हो.
साधी.
ठीक आहे, ठीक आहे, हो.
फॅन, मिक्सर. साधी नाहीच आहे इथे.
साधे असतील की, एवढेच असतात होय.
डीप फ्रीज आहे इथे.
हां, पहिली नाही.
ठीक आहे, ही साधीच आहे ना? चिमी.
अपलोड.
चिमी.
नाही, <laughs> ही फुल लोड आहे.
लोड नाही, नाही उतरली.
काय?
उतरली आता, लोड नाही.
नाही का?
उतरली.
साधी नाही.
लॉइड आहेत सोफा सेट. आपण सोफा सेट इथूनच घेतला होता, आपला सुद्धा आणि ताईंचा सुद्धा. पण आता लाकडी नाही आहे इथं बघायला. नाही, कंपनी दुसरी आहे. पण ते आहेत कूलर, ॲक्वा आहेत. इकडे टीपॉय आहेत, डायनिंग टेबल आहेत. किती सुंदर सुंदर सेट आहेत बघा. आणि म्हणजे TV corner, show pieces आहेत मोठे मोठे, खूप काही, बरंच काही. आणि भांडी वगैरे सगळं सगळं तुम्हाला इथे मिळून जातं. खूप सुंदर आहे आणि म्हणजे अगदी भारी क्वालिटीमध्ये असं मिळून जातात इथे वस्तू. हे आधी अहो होते ना शिरवळला, त्याच्यामुळे इथे ओळख असल्यामुळे आपल्या बऱ्याचशा वस्तू इथूनच घेणं झालेलं आहे. इकडे बघू शकता, इकडे बेड पण आहेत, स्लायडिंगचे कपाट आहेत आणि पाठीमागच्या साईडला आपल्याला पूर्ण सगळे कपाट बघायला मिळतील. हां, इकडे आहेत लाकडी सोफे. मी सुद्धा तेच बघायला आले आणि तुम्ही सुद्धा तेच बघायला आला. इकडे सोफा सेट आहेत लोखंडी, स्टीलमध्ये आणि लाकडी पण, आणि कबट पण आहेत. आहे का लाकडी? एक इथे वर आहे. हे हे बघा, असं पाहिजे. हे बेड, हे सेट वाईज आहे, बेड आणि कबर्ड असं सेट वाईज इकडे आहे सेम डिझाईनमध्ये. आणि हे सोफा सेट, इकडे लोखंडी कपाट आहेत. बरंच काही आहे, सगळं काही आपल्याला इथे एकाच ठिकाणी मिळून जाईल. हे पण बघा, सेट वाईज किती सुंदर आहेत कलर कलरमध्ये.
छोटे डायनिंग टेबल आहेत, ते सुद्धा खूप छान आहेत. इकडे या चेअर आहेत आणि इथे हा एंड झालेला आहे. तर हे आहे सेट वाईज. हा bed cupboard, bed cupboard, bed cupboard same डिझाईनमध्ये, जसं बेडची डिझाईन आहे त्याच डिझाईनमध्ये कबर्ड आहे. इथे सुद्धा बघा सेम डिझाईनमध्ये कबर्ड आहे, खूप सुंदर आहे. ताईंचं चाललंय कपाट उघडून बघायचं.
मी तर म्हणते घ्या म्हणजे तेव्हा घेतलं नाही अशी कपाट, मग आता ती तुटतंय.
<laughs> ग्लोसीमध्ये आहे, मेटमध्ये आहे, डिझाईनमध्ये आहे, हर प्रकारचे तुम्हाला इथे सगळ्या वस्तू मिळून जातील.
याचा ते ना टॉप लोडची आणि सेमीची वॉशिंग मशीन घेऊन ना वरपूलची आणि एक डीसीचा फ्रीज. आले का तुम्ही?
मस्तच.
हा, सागवान.
सागवानी.
राजदादा नमस्ते.
होय.
हो, आम्ही रोज बघत असतो दोघांना सरांना
हा सागवानी.
होय ना,
हा
फेसबुकला.
होय ना, फेसबुकला बघता होय.
काय बोलायचं नाही, सागवानी हे सागवानी.
आम्ही असं करतो, हाय तरी आमच्या दोघांकडे तरी लक्ष.
फोन उचलला नाही, किती दिवस झालं मशीन आणायला
अरे अरे अरे.
काय काय
चाललंय.
टाइम नाही.
लय धावपळ.
बरं हे सांग
एवढे लग्न सराई चालू आहे नाही, पण आम्हाला लावायला वेळ नाही.
कितीपर्यंत जाणार हे?
कुठलं हे ओरिजिनल सागवान आहे, शोरूम प्राइस आहे
नका सांगू ते काय शोरूमला पाहायला नाही, तसलं काय नाही.
30, 32, 22 ला विथ कुशन. लाईफ टाईम झालं ना ते.
लाईफ टाईम नको आपल्याला, मी एका लाईफ टाईम काय,
तुम्ही आता फेसबुकला आहात सारखे दोघं पण.
आपल्याला पाहिजे. हो, फेसबुकला आहे, यूट्यूबला आहे, इन्स्टाला आहे.
मी लाईफ टाईमला आहे का?
पैसे येतात ना युट्यूबला?
हे?
अजून चालू नाही झालं,
का
ए, ह्याची किंमत
अजून चॅनल मॉनिटाईज नाही झालं.
करा की तो मॉनिटाईज साहेब. कुठं करायचं आता मुंबईला?
हे.
असं लगेच होतं का?
<laughs>
त्याला प्रॉपर द्यायला लागतं.
नाही, अजून ते हे झाले पाहिजेत ना, सबस्क्रायबर वॉच टाइम कंप्लीट झालं पाहिजे.
ती किती म्हणते?
किती किती म्हणतात?
जास्त येईल.
विचार की
शोरूम प्राइस आता 28, 30, 22, 22.
ते शोरूमचं नका सांगू.
<laughs>
28चं 22ला म्हणते.
आपल्याला मजबूत पाहिजे. तो पहिला नेलेला तो सगळा मांजरांनी खराब करून टाकला.
ते नाही, ते यूज अँड थ्रोच आहे,
कसं काय
ते कपडा नाही का त्याचा, तो सगळा कपडा हे झाला.
ते बदलतंय.
हे चांगलं.
म्हणून तर आता असा घ्यायचा आहे.
आता ड्युटीला व्हायलाच आहे का
व्हायला
वाईला वाईला
कार्यक्रमाला?
आज सुट्टीचा दिवस म्हणून आलोय, येणार की हे पाठवा की.
29 तारखेला ताई दोघांना बोलवा. मी आमच्या दादांना बोलव.
29 तारखेला. छान वस्तू आहेत, अजून आपल्याला बऱ्याचशा बघायच्या आहेत. आपण आता तिकडे गेल्यानंतर परत बघूयात. अजून मी फ्रीज वगैरे तुम्हाला दाखवेन आणि त्यानंतर मग डायनिंग टेबल पण आहे छान छान, देवघर आहेत, भांडी आहेत हर प्रकारची, TV सुद्धा आहेत. सगळ्या म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स वस्तूसुद्धा सगळ्या मिळतात आणि ज्या आपल्याला म्हणजे महिलांना आपल्या संसाराच्या उपयोगी असतात त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे एकाच ठिकाणी मिळून जातात. खूप सुंदर अशा वस्तू आणि टिकणाऱ्या म्हणजे अगदी विश्वासपूर्वक आपण घेऊ शकतो अशा पद्धतीत. तर माझ्या घरातल्या तर बऱ्याचशा वस्तू मी इथूनच घेतलेल्या आहेत आणि खूप सुंदर आहेत. तर चला बघूयात अजून थोडंसं पुढे. मी एक मला लाकडी सोफा बघायचा, तर तो एक मला आवडला, तर त्याची मी डिझाईन तुम्हाला दाखवते. चला बघूयात. तर मंडळी हा बघा, हा सोफा मला खरंच खूप आवडला आहे.
सुकून टाकलं की मग तासान परत वाळत टाकावायचं.
खूप सुंदर डिझाईन आहे आणि
तर विश्व वापरली का आता?
आणि मग कशाला हे करत बसायचं किंमत?
मजबूतही आहे. फक्त आता याला पॉलिश करून घ्यायला हवं.
किंमत किती? 1000 2000चा फरक पडतो.
आणि याचे आपल्याला 28,000 रुपये सांगितलेत त्यांनी. आता बघूयात विथ कुशन
दोन्ही असं आहे.
बघू.
ह्याला असं वाटत
महत्त्वाचं आपल्याला मशीन बघायची आणि त्यानंतर मग आपण सोफ्याचं बघूयात. ही मंडळी इथे बसलेली आहे सगळी.
पहिली हे कधी तशीच आहे तुमची आहे ना तशी है ना?
इथे टेबल
हे पण ड्रेसिंग टेबल बघ भारी.
हे खोलून ठेवलं.
हा, चला आलंय. हे ह्याचा टेबल आहे.
हां, छान आहे ना?
हे ड्रेसिंग टेबल आहे ना, वेगळं काहीतरी आता आलंय. ओके, भारी.
मस्त आहे.
नाही पण आम्ही कोणा बघत गेलो.
पिलूला खुर्ची घ्यायची का? ती वरची बघा.
कशाला ती परत मोठी झाली त्याचीच पडून राहते. खुर्ची नाही एवढं.
हे इकडचे पण सेट छान आहेत. बेड आणि कपाट. टिपॉय बघा कसं.
भारी आहे ना.
मॅचिंग केलं.
इकडे पण आहे.
आणि ना तो आपला आवडलाच नाही आपण घेतला.
कुठलं?
घरचा.
काय ड्रेसिंग टेबल?
नाही का ते ड्रेसिंग टेबल मजबूत आहे आपला, ते जाड आहे केवढा.
अच्छा,
चला म्हणा, आम्हाला जायचं पूजेला.
हो, तुम्हाला
हे असं नेलं असतं तरी चाललं असतं.
कुठलं?
ते बनवण्यापेक्षा घरचं. त्यालाच किती पैसे हे केलेत त्यांनी.
हे बघ, हा तू इथनंच नाचली परंतु बनवायला चालू केलं. हे बी भारी होतं.
मी नव्हते म्हटले, मी फक्त देवघर म्हटलेली.
ओके, हाय असं होतं चांगलं हे.
हां, ह्यांनी ते केलं. हे पण छान आहे बघा.
हा,
हे पहिलावाला पण छान आहे.
तो तर नाही म्हटलीस, इथनंच नाचलेलीस की घ्यायला.
हे पण छान आहे. डिझाईन छान आहे.
टीव्ही नुसतं बसला असता इथं.
आणि हे कप्पे पण छान आहेत.
हे टीव्ही साठीच आहे.
माझा मटण नेलं सगळं त्यांनी.
माहिती आहे की टीव्ही साठी.
होय.
इकडं मोठाच्या मोठा फुलदाणी बसली असती एकच.
डायनिंग टेबल
50 रुपये नाही, 20,000 नाही दिलाय.
इथं तर ही भारी बसली असता शिमा त्याच्यात.
आम्ही ऑर्डर फोटोग्राफर आहे आम्ही तिघं.
काय ट्रॉफी. <laughs>
आपल्या आता संख्येच्या बायकोला आवडत असलं तर करून द्यायचं, मला आवडत नाही म्हणून मी घेतलं नाही. तिच्या बायकोला आवडत असलं तर केवढी
हा बघा वरचं देवघर छान आहे ना?
ते तिथून गेल्यावर लगेच
मस्त वाटतं.
लय भारी आहे मग.
ह्यांच्यात असतं.
कुठे गेले ही?
मस्त. आपलं घरचं याच्यापेक्षा म्हणजे रुंदीला एवढंच आहे, पण याच्यापेक्षा डिझाईन वगैरे जास्त आहे. मला माझ्या फ्रेंड्सनी गिफ्ट केलेलं आहे. आणि हे फक्त टेबल आणि याच्यावर आपण नुसती TV ठेवू शकतो अशा पद्धतीत.
काय किंमत आहे?
सर, मी माणूस पाठवलाय का सेमी बघायला.
मस्त.
बाईकवर आला की गुरु? कशाला? झाला, मी माणूस पाठवलाय.
आणि इकडे हे फ्रीज आहेत.
ह्याची काय प्राइस आहे?
छान छान देवघर किती छान आहेत बघा.
तुमच्यासारखे नाही बघा किती घेणार देवासारखे.
गणपती बाप्पा, ओम श्री स्वामी समर्थ, वेगवेगळ्या डिझाईन आहेत. आतमधल्या डिझाईन पण बघा किती छान आहेत. हे पण छान आहे ना, हे बघा, हे हे वालं, हे वालं. आणि हे छोटे आहेत. आपण बाबूला देऊया तसं.
तीन आहेत, फिरवा.
हे वास्तू शांती झाली पाहिजे.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आता नाही हो, वास्तुशांतीच्या वेळेस.
दोन.
5 स्टार आहे.
आपला पण 5 स्टार आहे. Table fan.
परत एकदा हात मारतो.
हे आईचं खाली.
कशाचं?
Ice ice.
कुठे? हां, बॉक्स आहे.
चिल्लरच घेऊन आला तसं दिलं म्हणून इकडे आणलं.
भरपूर हे वरून सेटिंग आहे याचं.
साहेब, बसा की.
सेटिंग आहे इथे वरून.
काय?
सेटिंग आहे हो वरून.
वर शिवाय टच.
चला तिकडे. हो आले.
अण्णा 5 देणार आहे, मी 10 देणार आहे.
हेवल ब्रँड
शिवा.
8 किलो.
मी अण्णा 5 देणार आहे, मी 10 देणार आहे त्याला.
5 कशाला?
विचारलं तिथून ते तिथून त्याचं तुम्ही गोविंदराव
हा ना, 5 नाही, 5 नाही, एवढं नाही लागणार.
त्या खुर्च्या नाही नाही म्हणल्या ताई.
ऑटोमॅटिक आहे आणि भरपूर मोठी आहे.
त्या होईल तुम्ही काढा.
कचरा वडायचं घ्यायचं का आपल्याला म्हणजे नको.
मला सांगा,
हा घ्या ना, घ्या ना.
तुम्ही आज 400 रुपयाला,
हा घे, म्हणजे आपल्या गाडीतलं.
5 स्टार आहे.
420, तुम्ही 300ला देता ना.
ती काय मोठे.
छान आहे.
10
वॉशिंग मशीन पॅक झालेली आहे आणि आता सोफा पॅक करायचा आहे. सोफा आहे असाच घ्यायचा आहे.
माझं ते सगळं विचारतात.
आलेलो एक वस्तू <laughs> घेतल्या दोन वस्तू.
सगळं माहिती आहे.
म्हणजे सोफा घ्यायचाच होता, पण इथे आलो, डिझाईन बघितली, आवडलं, त्याच्यामुळे म्हटलं लागलीच आता घेऊन टाका.
जाऊ दे आता तुम्हाला.
त्याच्यामुळे मग मी तुम्हाला दाखवलंच आधी, तो सोफा घेतलेला आहे आणि खूप सुंदर असा हा सोफा आहे आणि म्हणजे मजबूतसुद्धा आहे. तर तो सोफा घेतलेला आहे आणि ताईंनी वॉशिंग मशीन घेतलेली आहे. वॉशिंग मशीन लॉईडची घेतलेली आहे, 8 kgची आहे आणि खूप छान आहे, अपलोडेड आहे, फुल्ली लोडेड आहे.
आता सकाळी जातो.
हां, तर अशा पद्धतीत आता या दोन्ही वस्तू घेतलेल्या आहेत आणि भाच्याला फोन केला आहे संतोष, तर ते आता येत आहेतच आहेत.
ऍक्टिव्ह आहे.
ते आले की लगेचच मग त्याच्यामध्ये सगळं आपलं साहित्य भरून द्यायचं आणि मग लगेच निघायचं घरी आणि लगेचच आपल्या नवीन सोफ्याला पहिला सोफा काढून तिथे ठेवून घ्यायचं आहे.
ब्रँडेड, 3 वर्ष वॉरंटी मशीनला.
<laughs>
हे लोखंडी जे आहे का ना, काही
तिकडून हे केलं पाहिजे.
ती आलं पाहिजे ना.
बघू नका.
थांबा जरा, तिकडून उचललं पाहिजे.
दाजींचाही फोटो घेताय का?
हा मग दाजींनी काम करताना दिसलं पाहिजे की नको?
आमच्यात मला सगळी.
टाकला फेसबुकला दाजी तुम्हाला आता.
<laughs>
बघा ना सर, हाती हाती काय बघा, 130 किलो मोजून घ्यायचं कॉन्क्रीट.
इकडे लाग.
इकडं काहीतरी घ्या चला.
ते येत काय त्यांना काहीतरी द्यायला.
आता तात्पुरता इकडेच ठेवा साईडला.
त्याला पुसून घ्यावं लागेल पूर्ण.
इथं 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 लावा आपलं.
असू द्या या. नाही, इथे ठेवू देत की आतमध्ये.
आत हो, आत केलं तरी चालते ना साहेब.
आतमध्येच आणा दादा, तात्पुरतं इथेच ठेवायला, नंतर बघायला.
आपण पाहू शकतो कॉमेडियन कुणाल कामरा विरोधातल्या सर्व गुन्ह्यांचा तपास आता एकत्रित केला जाणार आहे. आपण पाहिलं कुणाल कामरा याने
इकडे
ते सगळे
एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली होती.
आणि त्याच्यावरच त्या खुर्च्या ठेवा तात्पुरता.
नाही यार, पुसून घ्या पहिले, ओला झालाय.
असू द्यात, नाही काय प्रॉब्लेम त्याला.
वळतोय अजून एका महत्वाच्या बातमीकडे. अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र अधिक तीव्र होताना दिसतंय. अतिशय महत्वाची बातमी आपण पाहतोय. हे कमी दाबाचं क्षेत्र उत्तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला.
याच्यावरच ठेवा खुर्च्या.
नाही हो, सुकू दे की बाहेरच ठेव, हा, सुकू दे त्याला, नंतर ठेवा ते.
तर त्याचबरोबर कोकण किनारपट्टी
अहो, खुर्च्या ठेवा त्याच्यावर आणि फॅन तिकडे लावून ठेवू, सुकतंय ते.
पुसून घ्या ना त्याला.
बर.
खुर्च्या कशा बसतील
त्याच्यावरच तर होतं की तिथं.
मासेमारी करण्यासाठी न जाण्याचा इशारा हवामान विभागाकडून जारी करण्यात आला.
थांबूस. आता आम्ही आलो आहोत घरी आणि मी पटकन आता चेंजही करून घेतलेलं आहे, कारण जायचं आहे धोमला आणि सोफा पण आत्ताच गाडी आलेली आहे, तर सोफा पण उतरून घेतलेला आहे. तर आता तयारी झालेली आहे, पटकन आता लगेच एक 5 ते 10 मिनिटामध्ये लगेच निघायचं आहे, कारण आत्ता वाजले आहेत 5:30 आणि मग परत खूप लेट होईल <laughs> आणि पाऊस भरपूर आहे. तर चला निघतो आता धूमला पूजेसाठी.
तुला आवड आपलं तुझं आधी तुझी बॅटरी चालली काय वाटायचं
काहीतरी गेला चला आत.
तुम्ही दुसरी लोक.
चल, चल, चल.
बॅटरीत नाही प्रॉब्लेम आहे ना.
एवढं आला राप राप टाक.
आता बैगून काढायचं आहे ना आपला.
कशाचं काढून देतो का उगवून टाकते शेंगा द्यायच्या पिकून लागायच्या, नाहीतर काय सगळं.
<laughs>
तुम्हाला मोर पाऊस पाहिजे, पाऊस पडल्याशिवाय कसं उपटायचं म्हणजे.
सुरभी म्हणती मला तुझ्या वावराला दिष्ट लागली या काय.
पूजेला आलो धोमला, पण खूप पाऊस आहे आणि गावात एक लग्न आहे, तर त्याची पण म्हणजे गावदेव निघालेला आहे, ती मिरवणूक निघालेली आहे आणि इतका पाऊस आहे की म्हणजे बोलायलाच नको.
बापूला फोन करा.
आणि आम्ही आता जेवण वगैरे करून गाडीत येऊन बसलेलो आहोत. अहो आले की लगेचच आता आम्ही पण निघणार आहोत. तर ते आतला काही व्हिडिओ घेता आला नाही, कारण खूप पाऊस आहे आणि सगळं असं चिखल आणि खूपच एकदम म्हणजे सगळं नको नको झालेलं आहे. तर चला आता थोड्या वेळात लगेच निघतोच. तर मंडळी आता आम्ही घरी आलो आहोत आणि इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे ना प्रमाणाच्या बाहेर, आणि भिजलो पण आहोत <laughs> त्याच्यामुळे काहीच म्हणजे व्हिडिओ मला घेता आला नाही. तर आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. अहो बसलेत मॅच बघत, मॅच चालू आहे आणि आशूचं चाललंय इकडे जेवण.
तर अजून आपला जो नवीन सोफा आहे तो सुद्धा अजून लावलेला नाही आहे, तो आहे असाच आणून ठेवलेला आहे. तर आता तो बघूया थोड्या वेळाने लावायला येईल, नाहीतर मग उद्याच लावायला येईल. अशा तऱ्हेने हा आजचा दिवस आणि खूपच धावपळीचा आणि दगदगीचा गेलेला आहे आणि पूर्ण पावसात गेलेला आहे. आपला सोफा पूर्ण पावसात भिजत आलेला आहे, पण सागवानी असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही असं सांगितलं त्यांनी, त्याच्यामुळे काही हे नाही आहे. आणि उद्या लग्न आहे 23 तारखेचं आणि त्यात आज हळद उठण्याचा कार्यक्रम होता, पण इतका पाऊस आहे तिकडे पण आता कार्यक्रमाला पण जाता नाही येणार आहे. आणि काय माहिती नाही झालं का गं कार्यक्रम, वाजत होतं का?
गाणं तर वाजत होतीच मगाशी.
पावसामुळे काय सगळी पावसाने वाटच लावले. आणि पूर्ण लग्न सीझन जो आहे ना तो आत्ता या महिन्यातला आहे, आता या शेवटच्या 2 आठवड्यांमधला आहे. आणि त्यामध्ये हा पाऊस पूर्ण सगळ्या लग्नाची वाट लागते. <laughs> म्हणजे ज्यांचं कोणाचं असेल त्यांचं पूर्ण लग्नाची वाट लागून जाते. आणि जर मांडवात वगैरे किंवा लॉनला वगैरे, लॉन्समध्ये वगैरे जर लग्न असेल मग तर खूपच अवघड आहे. जर हॉलवर असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण बाकीचे हौस मौज करायला मिळत नाही आहेत. असो, तर छान असं आज वॉशिंग मशीन सोफा सेट आलेला आहे. फक्त प्रथमेशकडे जायचं राहिलं, कारण खूप लेट झालं आणि आपली गाडीच चालू होत नव्हती. सगळे धडपडले पण गाडी काय चालूच होईना. शेवटी मग आपले शेजारचेच आहेत तर त्यांची गाडी आपण हे केली, मागवली.
चालायला म्हणजे कसं गप बसतो.
आणि ती पण गाडी बाहेर गेली होती, ती पण गाडी यायला खूप लेट झाला, त्याच्यामुळे धूमला जायला पण लेट झालं आणि सगळंच प्लॅन फिसकटला.
चाला ना काकू, येत का चालायला?
आणि दाद्या जो मावस दीर आले होते तर ते सुद्धा नांदुऱ्याला गेले आणि मावशींना बरंच काही द्यायचं होतं, पण या पावसामुळे आणि गाडी बंद पडली त्यामुळे आणि जायला म्हणजे चान्सच नाही मिळाला. तर असो, परत ज्यावेळेस आम्ही जाऊ त्यावेळेस नक्कीच घेऊन जाऊ साहित्य.
उघडा ना.
तर एकंदरीत असा हा आजचा दिवस. आणि आता खूप कंटाळा आलेला आहे, कारण आज दिवसभर दगदग झालेली आहे खूपच. त्याच्यामुळे आता वेळ झाली आहे आरामाची. आता वाजले आहेत 10, पण तरी पण असं पाऊस पडतो खूप, असं वाटतं की मस्त आराम करावा. <laughs> तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.